सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणीमुळे बीड बऱ्याच काळापासून चर्चेत आहे. त्यात आता आणखी नवा मारहाणीचा प्रकार इथे घडला आहे. लाऊडस्पीकरमुळे आपल्याला त्रास होत असल्याची तक्रार एका वकील महिलेनं केल्यानं तिला गावातील सरपंचासह दहा पुरुष मंडळींनी लाठ्या व काठ्यांनी बेदम मारहाण केली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी चर्चेचा विषय ठरत आहे. वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगनं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर बीडमधील गुन्हेगारी जगासमोर आली. त्यामुळं बीडची तुलना एकेकाळी गुंडगिरी, बलात्कार आणि हिंसाचारासाठी ओळखल्या जाणाऱ्या बिहारशी केली जाऊ लागली. अशातच बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील एक अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. आता बीडमध्ये पुन्हा एकदा गुंडगिरी दिसून आली. एका महिलेला गावातीलच सरपंचासह इतर आरोपींनी काठ्या व पाईपने बेदम मारहाण केली. सेनगाव येथील ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी श्रीधर अंजान या अंबेजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली करतात. गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्यानं लाऊडस्पीकर लावू नये तसेच घरासमोरील पिठाच्या गिरण्या काढाव्या यासाठी त्यांनी तक्रार दिली होती. ज्ञानेश्वरी या आमराईत कैऱ्या आणण्यासाठी जात असताना सरपंचासह आठ ते दहा जणांनी त्यांना घेरले आणि रबरी पाईप, लाकडी दांडका आणि फायटरने पाठ, मान आणि पोटऱ्यांवर मारहाण केली. यात तिचे अंग काळे निळे पडले. तसेच यापुढे आमच्या विरुद्ध तक्रार दिली तर खल्लास करून टाकू असे म्हणत शिवीगाळ केला. या घटनेनं पुन्हा एकदा बीडमध्ये चाललंय काय असा प्रश्न विचारण्यात येत आहे. महिलेला अशी वागणूक देण्यात आल्यानं संतापाची लाट उसळली आहे. यात महिला बेशुद्ध पडल्यानंतर दवाखान्यातून ही एका रात्री उपचार करून घरी पाठवलं जातं. सरपंच आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचाचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे? असा संतप्त सवाल जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करत विचारला आहे. दरम्यान या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस स्थानकात रघुनाथ अंजान, सुधाकर रघुनाथ अंजान, राजकुमार मुंडे, कृष्णा मुंडे, ज्ञानोबा रपकाळ, नवनाथ जाधव, मृत्युंजय अंजान, अंकुश अंजान, सुधीर मुंडे, नवनाथ मोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.